आम्ही गावागावात राणेंची ओळख करून दिली. जुन्या शिवसैनिकांनी राणेंना मोठं केलं, त्यांनी आम्हाला मोठं केलं नाही, अशी टीका राणेंवर उपरकर यांनी केली. पाहूयात.
राणे ज्यावेळी मुंबईतून इथे आले, पण राणेंचा पहिला सहवास फळशेवाडी ते मासे मार्केट, ते पण लुंगीन जायचे आणि चपली पोरं जात होते. आम्ही खऱ्या अर्थाने दोघांनी ज्या मालवण तालुक्याचा विरोध असताना आम्ही लोक त्यांना गावोगावं फिरवली आणि गावागावातली संघटना दाखवून दिली. त्यामुळे राणे आमच्यामुळे निवडून आलेत, आम्ही त्यांच्यामुळे नव्हतो.
म्हणजे सिंधुदुर्गातील दहशतवादाला तुम्ही दोघे जबाबदार आहात.
राणेना कोणते कसं काय नाही, राणेना जिल्ह्यात नाही नाही सांगतो, राणेना जिल्ह्यात आणलं त्यावेळी राणे एक सुसंस्कृत नगरसेवक म्हणून तिथे होते, म्हणून त्यांना आम्ही आमच्या जिल्ह्यातला एक
<laughs> तुम्ही दोघे, तुम्ही राणेंना जिल्ह्यात आणलं, तुम्ही राणेंना सगळं दाखवलं, मग त्यावेळी तुम्हाला दहशत वाटलं चालता. मग राणेंचा पूर्व इतिहास काय सांगतो तिकडचा चेंबूरमधला?
नाही चेंबूरमधला असला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांकडे पैसे नव्हते. राणेंनी BSTमध्ये बऱ्यापैकी पैसे कमवलेले होते, ते पैसे इथे आणावे आणि वापरावेत, कारण आम्ही सर्वसामान्य नागरिक होतो, आमच्या जमिनी होती, घरं होती, सर्व काय होतं.
ते घालवायचे आहे.
पण या ठिकाणी असा कोणतरी माणूस असला पाहिजे. त्यावेळी समाजाचं राजकारण होतं, मराठा समाजाचा मनुष्य असला पाहिजे, ही मागणी बाळासाहेबांकडे आम्ही सर्वांनी ठेवली. त्यामुळे बाळासाहेबांनी राणेंना उमेदवारी दिली. 14 उमेदवार त्यावेळी मागणी करत होते, पण बाळासाहेबांनी राणेंना उमेदवारी दिली. आणि 28 दिवस मगाशी खोत मी सांगितल्याप्रमाणे खोत साहेबांचे जवळजवळ
400 लोक माझे प्रत्येक गावात माणूस होता माझा मतदारसंघ.
400 लोक गावागावात फिरत होते. एवढंच नव्हे तर आम्ही गावागावात जाऊन राणेंची ओळख करून दिली. त्या जुन्या शिवसैनिकांनी खऱ्या अर्थाने राणेंना मोठं केलं, राणेंनी आम्हाला मोठं केलं नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.